नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. यंदाचं वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे, त्यामुळं राजकीय वातावरण तापलेलं राहणार यात शंका नाही. याचा अंदाज कुणालाही काढता येईल, पण राजकीय वातावरणासह आपल्या देशाचं, राज्याचं, शहराचं आणि आपल्या गावाचं तापमानही यंदाच्या उन्हाळ्यात वाढणार आहे. यंदाचा उन्हाळा अतिशय कडक राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. मार्च, एप्रिल आणि मे या कालावधीत दिवसाबरोबरच रात्रीचं तापमानही सरासरीच्या पुढं राहणार आहे. इतकंच नव्हे तर उष्णतेच्या लाटा येणार आहेत बरं का. खरोखरच यंदाचा उन्हाळा तीव्र आणि अंग भाजून काढणारा असेल का? तापमान सरासरीच्या पुढे राहणार म्हणजे नेमकं काय होणार? कोणत्या भागात कडक ऊन राहणार? तापमान सतत कशामुळे वाढतंय? आपल्या जिल्ह्यात किंवा शहरात उष्णतेची लाट येणार आहे का? याच सर्व प्रश्नांची अभ्यासपूर्ण पण सोपी उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात उलगडणार आहोत. यंदाचा उन्हाळा जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माझ्या बावीस वर्षाच्या बातमीदारीमध्ये हवामान हा माझ्या अभ्यासाचा विषय राहिला आहे. त्यावरून एक निश्चित सांगू शकतो, हवामानाची तऱ्हा आता झपाट्यानं बदलत चालली आहे. आजपर्यंत तरी ठरलेले ऋतू ठरलेल्या वेळात येतात, पण त्यांचा स्वभाव बदलत चालला हे निश्चित. एकाच भागात बेसुमार पाऊस, गारपीट, कधीही आणि कोणत्याही ऋतूत पाऊस आणि उष्णतेच्या तीव्र लाटा असे प्रकार आता सातत्याने होऊ लागले आहेत. यंदाच्या उन्हाळ्याबाबत हवामान विभागानं दिलेला अंदाजही काही प्रमाणात चिंता वाढवणारा आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून देशभरात विविध भागातील रोजच्या तापमानाची नोंद केली जाते. गेल्या सुमारे सव्वाशे वर्षांच्या तारखावार नोंदी उपलब्ध आहेत. त्याचाच अभ्यास करून प्रत्येक दिवसाची प्रत्येक विभागातील तापमानाची सरासरी काढली जाते. या अभ्यासानुसार एकोणीसशे सत्त्याण्णव पासूनच आपल्या देशातील तापमानात दरवर्षी वाढ होत चालली आहे. गंभीर म्हणजे गेल्या सव्वाशे वर्षातील सर्वाधिक तापमान गेल्या चार पाच वर्षांपासून नोंदवले जात आहे. प्रामुख्यानं शहरं झपाट्यानं तापत आहेत. अत्याधुनिकरणात हवेत मिसळले जाणारे वेगवेगळे वायू, सिमेंटच्या इमारती, सिमेंटचे रस्ते आणि झाडांची कमी होत जाणारी संख्या अशा काही कारणांनी जमीन अधिक तापते आणि साहजिकच तापमानात वाढ होते. ग्लोबल वॉर्मिंग किंवा जागतिक तापमानवाढ हा शब्द आपण कधीतरी ऐकलाच असेल, त्यातलाच हा छोटासा भाग. तापमानाच्या नोंदी लक्षात घेता यंदाही भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात उन्हाळ्याचं तापमान सरासरीपेक्षा जास्त असणार आहे. मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यांच्या कालावधीत उन्हाच्या झळा तीव्र असणार आहेत. महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या बहुतांश भागात तीव्र उन्हाळ्याची स्थिती राहणार आहे. कमाल तापमान म्हणजे दिवसाचे तापमान आणि किमान तापमान म्हणजे रात्रीचं तापमान, ही दोन्ही तापमानं सरासरीच्या तुलनेत अधिक राहणार आहेत. त्यामुळं दिवसा उन्हाच्या तीव्र झळा आणि रात्री प्रचंड उकाडा अशी स्थिती यंदाच्या उन्हाळ्यात राहणार आहे. त्यातच काही भागात उष्णतेच्या लाटा येण्याचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. या तुरळक भागात पावसाची हजेरी असेल बरं का. महाराष्ट्राच्या कोणत्या भागात उन्हाळा कडक असणार हे आता आपण पाहू. उन्हाळ्याच्या हंगामाचा अंदाज देताना हवामान विभागानं काही नकाशेही जाहीर केलेत. त्यात पिवळ्या रंगापासून लाल रंगापर्यंत दर्शवलेला भाग म्हणजे सरासरीपेक्षा अधिक तापमान. दिवसाच्या कमाल तापमानाचा नकाशा पाहिल्यास भारताचा पूर्वेकडील काही भाग आणि हिमालयीन विभागाजवळील काही भाग सोडल्यास बहुतांश भारतात उन्हाळा तीव्र असणार आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात तापमान सरासरीच्या पुढे राहून दिवसा उन्हाच्या झळा जाणवणार आहेत. नाशिक, धुळे, पुणे, नगर, उस्मानाबाद, नांदेड, बीड, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातील बहुतांश भागात उन्हाच्या झळा तीव्र असणार आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नंदुरबार, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, हिंगोली, परभणी, वाशिम, गडचिरोली, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यातही अनेक भागात उन्हाची तीव्रता जास्त असणार आहे. आता उष्णतेच्या लाटा कुठे येणार याही प्रश्नाचं उत्तर आपण थोडक्यात पाहूयात. पण त्यापूर्वी उन्हाळ्यात रात्रीचा उकाडा कुठं जास्त राहील हेही जाणून घेऊयात. किमान तापमानाचा नकाशा पाहिल्यास महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी गडद लाल किंवा केसरी रंग दिसतोय. याचाच अर्थ मार्च ते मे या तीन महिन्याच्या कालावधीत महाराष्ट्रात जवळपास सर्वच भागात रात्रीचं तापमान सरासरीच्या पुढे राहणार आहे. म्हणजेच रात्रीचा उकाडा सर्वत्र जाणवणार आहे. उष्णतेच्या लाटांच्या अंदाजाचा नकाशा पाहिल्यास नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, नगर, संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यात सर्वाधिक उष्णतेच्या लाटा असतील. त्याखालोखाल कोल्हापूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या भागातही उष्णतेच्या लाटा येण्याचा अंदाज आहे. एकूणच काय तर यंदाचा उन्हाळा तीव्र आणि अंग भाजून काढणारा असणार आहे. उन्हाळ्यात येणाऱ्या निवडणुकीत मतदानाचं राजकारण तापणार आणि उन्हाच्या झळाही अंग भाजून काढणार आहेत. त्यामुळं या दोन्ही गोष्टींसाठी प्रत्येकाला काळजी घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.